नमस्कार, स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, ध्येयहीन आयुष्य म्हणजे पाण्याचा एक डबका होय आणि म्हणून प्रत्येकाला एक एक ध्येय असायलाच हवे आणि जर नसेल तर तो तयार करा, कारण ध्येय असलं तर आपल्यामध्ये कार्यशक्ती वाढत असते आणि आपण त्यानुसार आपण कार्य करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मा माझं मला माझे यूट्यूब चॅनल आहे ते ते मोनिटायझेशन झालेलं आहे, त्याचंच ते ॲडसन पिन आलेलं आहे. तर ते माझे यूट्यूब जर्नी कशी होती, काय होती हे म्हणजे एवढं जास्त डिटेल मी सांगणार नाही, पण मला आता यूट्यूबवर म्हणजे काम करण्याची म्हणजे संधी मिळालेली आहे. पण जसं आपण यूट्यूब चॅनल सुरू करतो आणि त्या ठिकाणी म्हणजे व्हिडिओ अपलोड करतो, म्हणजे कधी व्ह्यूज येतात, कधी येत नाही, कोणता व्हिडिओ चांगला चालतो, कोणता चालत नाही, तर अशा म्हणजे खूप खूप म्हणजे असं अडचणी येत असतात. आणि यूट्यूब एक म्हणजे असं यशस्वी यूट्यूबर होणे हे पण सोपी गोष्ट राहिलेली नाही, खूप कठीण होऊन बसलं आहे. म्हणजे खूप म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप स्पर्धा आहे. तर कसं जे यूट्यूबच्या ज्या गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्स जर आपण फॉलो केलं तर आपलं चॅनल मोनिटायझेशनपर्यंत पोचतो. म्हणजे वे उशीर लागतो, काहींना काहींचं चॅनल लवकर होतं, काहींना उशीर लागतो. पण जर यूट्यूब चॅनल सुरू केलं, तुम्हाला त्या ठिकाणी काम करायचे आहे पुढे म्हणजे तर ते तुम्ही करू शकता. त्यासाठी कसं ते यूट्यूबचे जे गाईडलाईन्स आहेत तर त्या सर्व तुम्ही शिकून घ्या. मग माझ्या तर असं होतं की मला साधं मराठीमध्ये मॅसेज पण मला लिहिता येत नव्हतं, एवढं म्हणजे ह्या होतं. तर ते यूट्यूबवरून बघून बघूनच मी ह्या गोष्टी सगळ्या शिकलेली आहे आणि आता म्हणजे ह्या झालेलं आहे. तसं मी माझं ते बुल्सआय अकॅडमी हे चॅनल आहे, त्या चॅनलचं मॉनिटायझेशन झालेलं आहे. या चॅनलला खूप उशीर लागणार आहे कारण वॉच टाईम वगैरे कंप्लीट नाही आहे पूर्ण. तर हे बघा माझं मी Google Adsense Pins तुम्हाला दाखवले आहे. आता मला संधी मिळाली, आनंद व्यक्त करत आहे. तर आज सकाळचं म्हणजे नाश्ता वगैरेच दाखवलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नाश्ता काय केली तर तो गहूच्या गव्हा गहूचा दलिया म्हणून असतो, प्रत्येक वेळेस रव्याचा उपमा कशाला खायचा, तर या ठिकाणी मी दलिया आहे त्याचं मी शिरा गो गो म्हणजे गोड सि शिरा करायला घेतलेली आहे. तर साईडला मी गूळ पाण्यामध्ये मिक्स करून म्हणजे पाण्यामध्ये उकळी काढली होती आणि मग नंतर मी शि शिरा तयार केली. बघा मस्त सगळं गरमागरम शिरा तयार झालेला आहे. नंतर मग मी भाजीची तयारी केली. तर भाजीमध्ये काय बनवली तर भाजीमध्ये म्हणजे मी हे पनीरसुद्धा मी घरीच तयार केलेली आहे. पनीर, काजू, शिमला मिरची, मटार, इकडे गाजर असे एवढ्या सगळे साहित्य वापरून सानी भाजी तयार केलेली आहे. भाजी सु खूप छान होते. एक लिटर दूध असतो, असं माझा बाळ स्वामी अजिबात दूध घेत नाही, मग काय तर मी त्या दुधातून तूप तयार करते, पनीर तयार करते किंवा दही तयार करते. अशा पद्धतीने मी तो वापरत असते. मग नंतर कसं म म्हणजे दोन तीन दोन एक महिने दोन तीन महिने तरी पु पुरेल अशा पद्धतीचे म्हणजे रासांची तयारी करून ठेवते. तर त्यामध्ये हरभरा डाळ असते, त्या हरभरा डाळ दोन किलो ते सुद्धा व्यवस्थित वेचून वगैरे घ्यायची, ते दळून ते ते दळायला दिली. त्यानंतर पाच किलो गहू ते दळायला दिली. मग नंतर पाच पाच किलो बा ज्वारी आहे, एका एका पिशवीमध्ये पाच किलो ज्वारी आहे ते, आणि बाजरी दोन किलो आहे आणि तांदूळसुद्धा दोन किलो आहे, त्या म्हणजे डब्यामध्ये आहे. तर मी गहू दळायला देत असताना मी गव्हामध्ये सोयाबीनसुद्धा टाकते. पाच किलो गहूमध्ये मी किती अर्धा किलो सोयाबीन टाकलेली आहे आणि हे संपूर्ण म्हणजे दळण मी मग नंतर देऊन देते. तर कसं दोन तीन महिने मग बघावं लागत नाही आणि मी असं पॉलिथिनमध्येच देते, त्यामुळे कसं अजिबात म्हणजे त्या त्यामध्ये असणारा पीठ असतो तो अजिबात वाया जात नाही, व्यवस्थित राहते. कमी म्हणजे पाच सहा महिने तरी व्यवस्थितच राहते, अजिबात म्हणजे त्या त्यांना त्याला ते असं म्हणजे काय ते तिरोणी काहीतरी म्हणतात ते असं अजिबात काही होत नाही, कारण पॉ पॉलिथिनमध्ये असल्यामुळे अजिबात हवा वगैरे जात नाही. तर अभ्यासा अभ्यास करत असताना असं म्हणजे लग्न झाल्यानंतर असं सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या येतात आणि मग सगळे ह्या गोष्टी करावंच लागत असतात आणि तेच माझं सुरू आहे. आजच्या व्हि व्हिडिओमध्ये मी हे सांगितलं आहे की माझं हे म्हणजे डेलीचं रुटीन काय असते. तर घरामध्ये कसं झाडू वगैरे लावायला, भांडी भांडी घासायला तसं मी आता बाई लावलेली आहे, भांडी घासते, तर तेवढं ती इकडे मला वेळ मिळतो. तसं ह्या चॅनललासुद्धा म्हणजे सातत्य राहत नाही, कारण कसं तसं ब बघितलं तर मग कसं कोणत्याही कामाला सुरुवात करणं सोपं आहे, पण त्या ठिकाणी टिकून राहणं, त्यामध्ये सातत्य ठेवणे खूप कठीण आहे. पण स्वतःला सेल्फ मोटिवेट ठेवून सनी ते आपण जर हातामध्ये कार्य के म्हणजे घेतलं आहे तर ते कार्य पूर्णत्वात नेण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तसंच आता माझा प्रयत्न सुरू आहे. आता हातात काम घेतलं तर ते करणेच आहे आणि मी आता करत आहे. तसं बघितलं तर यूट्यूब चॅनलचं म्हणजे यूट्यूब म्हणजे यूट्यूब हा एक म्हणजे कॅ कॅरियर म्हणून आपल्याला निवडता येईल का, तर तसं ते ब बरोबर नाही आहे. कारण यूट्यूब यूट्यूब चॅनल हे एक कसं ॲप आहे, you YouTube आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, हे कसं एक या म्हणजे ॲप आहेत. कारण मागे पण ते टिकटॉक वगैरे होतं तर ते बंद पडलं होतं, तशासारखं हे पण कधी बंद पडू शकते असं म्हणजे काही सांगता येत नाही. तर शंभर पर्सेंट आपण यूट्यूबवर अवलंबून राहू शकत नाही आणि यूट्यूबमधून असं म्हणजे पेमेंट असं भरपूर प्रमाणात येत नाही. असं ज्यांच्या मिलियन सबस्क्रायबर वगैरे आहेत त्यांना त्यांच्या होत असेल बऱ्यापैकी म्हणजे कमाई, पण तेवढं होत नाही. तर त्यामुळे शंभर पर्सेंट यूट्यूबवर वेळ देता येत नाही. एक फावल्या वेळात किंवा असं आपण कसं सिरियल टी व्हीवर आपण अर्धा तास पाऊण तासाची एखादी सिरियल वगैरे बघून घेतो, तशासारखा यूट्यूबलासुद्धा आपण म्हणजे म्हणजे रोजचं म्हणा किंवा आठवड्यातून आठवड्यातून काही म्हणजे तीन दिवस म्हणा, दोन दिवस असं असं आपलं दो म्हणजे एक तास वगैरे एक तास अर्धा तास आपण यूट्यूबला देऊ शकतो. त्याच्यातून म्हणजे त थोडी बहुत तरी आपली म्हणजे इन्कम होत असते. तर एक चांगलं आहे आणि एक प्रकारे आपण स्वतः काय बोललो काय हे आपला म्हणजे पूर्व म्हणजे जीवन आपण त्या यूट्यूबमध्ये संग्रहित करू शकतो. जसं काही लोकं स्वतःचं मस्त छान छान रील वगैरे तयार करतात, तर ते एक आठवण म्हणून राहते आणि संग्रहित राहते आणि आपली एक वेगळी ओळख पण निर्माण होऊ शकते. एखादा व्हिडिओ चांगला व्हायरल झाला तर आपल्याला ते एक त्यातून एक व वेगळी व ओळखसुद्धा निर्माण होऊ शकते. आपल्याला म्हणजे असं घरात असल्यामुळे आपल्याला कोणी ओळखत नाही, काही नाही, आपण आपलं काम वगैरे आणि हे असं राहते. तर त्यामुळे एक नवी संधी पण आपल्याला मिळ मिळू शकतो. असं काही यूट्यूबर आहेत की जे म्हणजे खूप गरीब कुटुंबातून आलेले ग गरीब कुटुंबातून ह्या क्षेत्रात आले होते, पण त्यांचे व्हिडिओ जसं एखादं एखादं अभिनयाचे वगैरे व्हिडिओ असलं किंवा कॉमेडीचं किंवा एखादं गायन वगैरेचं किंवा एखादं वाद्य वाजवणारं असलं असलं तर हे व्हिडिओमुळे कसं ते म अशा मोठ्या व्यक्तींपर्यंत ते पोचतात, खूप दूरपर्यंत पोचतात. तर मग त्यांना इतर दुसऱ्या ठिकाणी वगैरे संधी दिली जाते आणि खूप मोठी संधी त्यांना मिळत असते. तर हे म्हणजे यूट्यूब कसं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वतःला पोचवण्याचं एक चांगलं माध्यम झालेलं आहे. आता प्रिंट मीडियापेक्षा सोशल मी मीडिया आता खूप म्हणजे पुढे गेलेला आहे आणि जात आहे. कारण कसं कोणती पण बातमी असो, कोणतं पण ह्या असो, ते लव म्हणजे लवकरात लवकर सोशल मीडियाद्वारे जनतेपर्यंत पोचत असते. त्यामुळे म्हणजे चा चांगलं आहे. तसं खूप साऱ्या अशा महिला आहेत की ज्यांना कुठंच म्हणजे कुठं जॉब वगैरे करता येत नाही, मग घरातलं कामं मुलं बाळं सांभाळून मग राहावं लागते. तर अशा खूप महिला आहे की घरातलं कामं मुलं बाळं सांभाळत असं स्वतःच्या काही स्वतःच्या काही म्हणजे क्रिएटिव्हिटी आहेत त्यांच्यामध्ये, त्यांचे काही छंद आहेत, काही त्यांना जे चांगल्या पद्धतीनं सांगता येतात त्या गोष्टी दाखवून काही स्वयंपाकाच्या व्हिडिओ करतात, कोणी आपलं काय म्हणतात मेकअप वगैरेचे व्हिडिओ, कोणी नुसतं हेअरस्टाईलसुद्धा नुसतं हेअरस्टाईल दाखवून म म्हणजे सांगून त्याबद्दल माहिती देऊनसुद्धा मोनिटायझेशन झाले झालेले चॅ चॅनल आहेत. म्हणजे कसं प्र म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं म्हणतात, त्या त्या पद्धतीने प्रत्येकामध्ये प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे आणि प्रत्येकामध्ये म्हणजे वेगळे कलागुण असतात. आता मी सुद्धा असं म्हणजे सामान्यच आहे, पण मी असं बघते की करता येईल का स्वतःमध्येच मी हे शोधत असते की नाही अशा पद्धतीनं करायला पाहिजे का तशा पद्धतीनं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी यूट्यूबमधूनच श म्हणजे शिकलेली आहे. आणि मी घरामध्ये ग मी माझं बाळ, नवरा एवढंच कुटुंब आहे आणि सगळं म्हणजे लग्न झाल्यापासून सगळं मी स्वतः सगळं ह्या गोष्टी शिकून गेली. कसं ग गावी असताना ह्या गोष्टी मला करावं लागल्या नव्हत्या की असं दळण हे त्या गोष्टी सगळ्या आईच करून घ्यायची. त्यामुळे पण स्वतःच्या अंगावर जबाबदारी येते तेव्हा माणूस सगळंच शिकत असतो आणि करत असतो. तसं तेवढं काही नाही, पण म पण असं जबाबदारी टाळायची नाही. आपल्या म्हणजे आपल्यावर जबाबदारी आहे तर ते आपलं कर्तव्य समजून करायचं, कारण यालाच तर आपलं आय म्हणजे यालाच तर आपण आयुष्य म्हणू शकतो, हेच तर जग जगणं आहे. तसं न जबाबदारी सांभाळून स्वतःचे ध्येय किंवा स्वतःचे गोल किंवा स्वतःला पण विसरायचं नाही. त्यासोबत स्वतःचे प स्वतःसाठी पण वेळ काढायची, स्वतःकडे पण लक्ष द्यायचं, स्वतःला घडवण्यासाठी प्रयत्न करायचा. मी सुद्धा म्हणजे प्रयत्न करत आहे. आता बघू, आता तसं थोडा उशीर जाईल, एक एक वर्ष दोन वर्ष लागू शकतात, पण एक दोन वर्षामध्ये होईल, एक अशी एक वेगळी ओळख निर्माण होईल असा विश्वास आहे मला. आता बघू, आता हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे तरी यावर यामध्ये पण टिकून राहणे महत्त्वाचं आहे. आता ते संधी मिळालेली आहे तर आता बघू, आता पहिला पेमेंट येईल तेव्हा मी माझं यूट्यूब जर्नी म्हणजे कशी सुरू केली आणि कशा पद्धतीने किती वेळ लागले हे सर्व सांगेन मी तुम्हाला नंतर. हा व्हिडिओ इथंच थांबवते.